देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय panhala तालुक्यातील कोतोली गावात आला. कोतोलीमधील प्रवीण पांडुरंग लव्हटे यांचा 1.25 वर्षाचा एकुलता एक मुलगा श्रीवंश घराच्या गॅलरीत खेळत होता. बहिणीची नजर चुकून तो खाली डोकावला आणि थेट गॅलरीतून खाली कोसळला. केवळ दैव बलवत्तर म्हणून श्रीवंशच्या डोक्याला किरकोळ दुखापत वगळता अन्य कसलीही इजा झाली नाही. चिमुकला श्रीवंश सुखरूप आहे हे समजताच लव्हटे परिवाराच्या जीवात जीव आला. panhala तालुक्यातील कोतोली इथं हनुमान मंदिराजवळ प्रवीण पांडुरंग लव्हटे राहतात. लव्हटे यांना 4 मुलींच्या नंतर नवसानं श्रीवंश हा मुलगा झाला. त्याला लव्हटे परिवारानं फुलासारखं जपलंय. पण रविवारी एक विचित्र घटना घडली. लव्हटे यांची मुलगी कल्याणी घराच्या गॅलरीत अभ्यास करत बसली होती. तिच्या शेजारी 1.5 वर्षाचा श्रीवंश खेळत होता. एका क्षणी चिमुकला श्रीवंश गॅलरीजवळ ठेवलेल्या खुर्चीकडे गेला आणि त्यावर चढत असतानाच तोल जाऊन गॅलरीतून खाली कोसळला. त्याचवेळी कल्याणी धावत आली. घाबरलेल्या कल्याणीनं आरडाओरड केली, त्यामुळं आजूबाजूचे लोक धावत आले. गावातील दीपक परीट यांनी सुद्धा धाव घेऊन चपळाईनं श्रीवंशला हवेतच झेलण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवानं श्रीवंश त्यांच्या हाती लागला नाही. पण परीट यांच्या हाताचा बाळाला स्पर्श झाल्यानं चिमुकला श्रीवंश डोक्यावर पडला नाही. त्यातून मोठी दुर्घटना टळली. दीपक परीट यांनी खाली पडलेल्या बाळाला ताबडतोब उचललं. त्यानंतर लव्हटे कुटुंबियांनी ताबडतोब श्रीवंशला घेऊन रुग्णालयात धाव घेतली. सुदैवानं श्रीवंशला कसलीही गंभीर दुखापत झाली नाही. त्यामुळे आई वडिलांसह सर्व नातेवाईकांच्या डोळ्यात पाणी तरळलं. या प्रकारामुळं देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय कोतोली ग्रामस्थांना आलाय. B News साठी कोतोलीहून विक्रम पाटील.